हो, मोरयेचे तुकडे आहेत. कसे?
ते पुरातन आहे ते.
पुरातन आहे. पन्नास रुपयाला संत्रा दहा आणि जाणून घ्या. ही खाल्याने संधिवात वगैरे होत नाही असं मुंबईच्या दादरला वगैरे कपडे बघतो तर हे बघा, मोठ्या प्रमाणात हे ढीग घातलेलो आहे. वाली आहे, KOKAN आतच बघूक मिळतात हा एवढा फ्रेश आणि तुमका दोडकी पण बघूक मिळतात बघा. मायबाप रसिक प्रेक्षक हो, जय शिवराय. मी SUDHIRKOMURLEKAR, Armari Maratha YouTube चॅनलवरती तुम्हाला रसिक जनांचं स्नेहपूर्वक स्वागत. मित्रांनो, तालुक्यापासून नव्वद किलोमीटरच्या अंतरावर दोडामार्गाच्या बाजारात आम्ही उभयता इलेली असो. काय काय घेतो तर तुमका मी दाखवणारच आहे. पण या दोडामार्गाचा विशेष असा, या दोडामार्गात हत्ती आणि गवा रेडे यांचा धुमाकूळ घालतात, कारण जंगली भाग असल्यामुळे हे प्राणी ह्या गावागावांनी शिरतात आणि खूप उपद्रव करतात. अशा दोडा मार्गामध्ये माका एक दिवस येऊचा होता, पण आज बाजाराच्या निमित्तानं आम्ही उभयता इलेले आहोत. दोडामार्ग ह्यो गोव्यापासून जवळ हा आणि माका वाटतं ह्या सिंधुदुर्गाचा शेवटचा टोक हा, जो तालुका जो दोडामार्ग तालुका आहे, सिंधुदुर्गाचा शेवटचा तालुका. असो ह्या तालुक्यात आजचो बाजार, आज असा रविवार, रविवारचो बाजार आम्ही शूट करण्यासाठी इलेले असो. तो बाजार तुमका दाखवचो आमचो प्रयत्न. तर ह्या बाजारात काय काय आता बघूया. आणि मित्रांनो, तो व्हिडिओ तुमका आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक व शेअर करून Armari Maratha या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती. चला तर जाऊया या दोडामार्गाच्या आठवडी बाजारामध्ये. आता एक प्रकारचो हो तिठवा म्हणजे चार बाजू चार रस्ते गेलेले आहेत आणि ह्या एक झाड आहे आणि त्याच्या खाली देवस्थान आहे या दोडामार्गचा. आणि आता आपण बाजाराच्या प्रवेशाक जातो. बघूया किती कष्टकरी ह्या बाजारात इलेले आहेत. केळी वगैरे आहेत. त्याचप्रमाणे हे आंब्याला सुरुवात आहे, वेगवेगळ्या प्रकारचे आंबे आहेत, कडधान्य. आणि हे आंबे, हे केशर आंबे आहेत ना, केशर आंबे आहेत ना, कसे ते? चारशे रुपये डझन. एवढे सगळे चारशे रुपये केशर आंबे आहेत. तर पुढे जाऊया. थोडीसा ट्रॅफिक आहे भरपूर, गर्दीचा भाग आहे, कारण तिठो असल्यामुळे ट्रॅफिक हा मोठ्या प्रमा मोठ्या प्रमाणात. हो, हा समोरचा दिस जो रस्ता आहे तो म्हापशाला जातो आणि हा समोर दिसतो तो रस्ता सावंतवाडीला जातो आणि हा जो रस्ता आहे तो बेळगावला जातो असा हा. आणि या साईडने सुद्धा गोव्याला रस्ता जातो. हे सगळ्या हे देवस्थान आहे. देवस्थान कुठलं आहे हो?
हे पिंपळेश्वर
पिंपळेश्वर देवस्थान आहे. खूप पुरातन असे हे वृक्ष आहे, म्हणजे पिंपळाचं झाड आहे, त्याच्या खाली देवस्थान आहे आणि त्या देवस्थानाला पिंपळेश्वर असं नाव दिलं. काय विशेषता आहे त्या देवस्थानाची?
खूप वर्ष आले, पुरातन आहे ते.
पुरातन आहे. श्रद्धेने लोक इथे नमस्कार करतात नाही का?
करतो आणि आम्ही पायलट वगैरे वगैरे पूजा वगैरे बांधतो श्रावण महिन्यामध्ये पूजा बांधतो.
श्रावण महिन्यात पूजा असते इथे. अच्छा अच्छा
सगळे पायलट, रिक्षावाले, टेम्पोवाल्यांची पूजा असते.
अच्छा. टेम्पोवाले रिक्षावाले जे आहेत इथे त्या सगळ्यांची रिक्षा पूजा असते. हा बरोबर. तर आता आपण जाऊया थोडा बेळगाव साईडचा जो रस्ता गेलेला आहे.
त्या रस्त्यात आपण निघालो तो बेळगाव साईडला जाणारा रस्तो, त्या रस्त्यात सुद्धा बाजार मोठ्या प्रमाणात भरलेलो. त्या बाजाराच्या त्या रस्त्यात आपणाक काय काय बघूक मिळतात मी तुमका दाखवतोय. आता सुरुवातच झाली आहे ती फळफळावळ, म्हणजे आंबे, हापूस आंबे, संत्रा, चिकू मोठ्या प्रमाणात आहेत. आंबे कसे होतो साहेब?
दीडशे रुपये किलो.
दीडशे रुपये किलो. आणि संत्रा बघा, या दिवसामध्ये सुद्धा आपल्याला संत्रा बघूक मिळतात. सं पन्नास रुपयाला संत्रा दहा आणि चिकू
पन्नास रुपये दहा. पन्नास रुपये वाटेल.
पन्नास रुपये वाटा आहे. संत्रा आहेत, द्राक्ष आहेत आणि हापूस आंबे आहेत. म्हणजे हापूस आंबे सुद्धा किलोवरती आहेत. शृंगारिक काही गोष्टी आहेत बऱ्यापैकी. आणि बाजार म्हटल्यानंतर सगळ्या प्रकारच्या गोष्टी, सग सगळ्या प्रकारच्या वस्तू आपल्या बाजारात विकत विकू केलेले दिसतात. आता आपण या साईडला तो इथे हय पण आपला केळी, द्राक्षा, आंबे आणि त्याच्या बाजूकच लगेच मिरची. सध्या आपला गर्दी दिसतात ती मिरचीच्या सम मिरचीच्या जी दुकानं आहेत त्याच्यासमोर, कारण आता ही मिरची घेऊन त्याचा मसाला बनवला जात आणि तो पुढे वर्षभर तो मसाला वापरला जातो. तो साधारण दर जाणून घ्या. दादा कशी मिरची? एकशे ऐंशी रुपये किलो आहे. ही बेडकी मिरची ना ही?
बेडगी.
हा, बेडगी मिरची, बेडगी मिरची एकशे ऐंशी रुपये.
बेडगी.
आणि ती शंकेश्वरी, बरोबर ना? शंकेश्वरी कशी आहे? दोनशे रुपये. शंकेश्वरी दोनशे रुपये आहे. बेडगी मिरची एकशे ऐंशी रुपये. संकेश्वरी. ते आज भरपूर या आपल्या दोडामार्गाच्या बाजारात भरपूर प्रमाणात आंबे आहेत. दोडामार्ग पूर्वी साव सावंतवाडी तालुक्यातच होतो, पण कालांतराने ह्यो वेगळं केलं गेलो, कारण ह्या दोडामार्गमध्ये साठ गावांचं हो एक तालुका दोडामार्ग. साधारण पूर्वी दोडामार्ग ह्यो वेगळं तालुको केलो गेलो, सावंतवाडीसून विभक्त केलं गेलो. हा, आणि हे बघा मोठे शेंगे आहेत, शेवग्याचे शेंगे आहेत. कशी जुडी आहे हो शेवग्याच्या शेंग्यांची? वीस रुपयाला. किती सुद्धा वीस रुपयाला आल्याचे वाटे आहेत.
आला कसं नाही, आलं महाग असेल.
लिंबू, आलं सुद्धा.
वीस रुपयाला असेल, पन्नास.
आल्याचा कसा वाटा आहे हो? पन्नास रुपये वाटा. बरोबर बोलली मुंबई, बरोबर बोलली. आल्याचा पन्नास रुपये वाटा असणार. तर आलं थोडं महाग आहे आता सध्या या दिवसामध्ये. आंबे, केळी, सफरचंद, द्राक्ष, आलं असे वेगवेगळे हे आहेत. आणि आता बेळगाव साईडनं गाड्यांची ये जा चालू आहे एस टीची. ही प्रॉपर दुकानाला बांधलेली आहेत, म्हणजे ही दु दुकानं कायमस्वरूपी असतात, म्हणजे इतर बाजाराच्या दिवसात सुद्धा ही दुकानं चालू असतात. आणि मोठ्या प्रमाणात कांद्या कांदो मोठ्या प्रमाणात दिलेलो असतात. तर आता कांदो लोक पावसाचो पावसाची बेगमी करून ठेवतले कांद्यांची, त्यामुळे कांद्यांचे गोणी आहेत त्या साधारण गोणीची दर आपण जाणून घेऊया. त्या एका दुकानात जाऊया.
बाबा कसा कांदा किलो आहे? ही गोणी कशी आहे? हे शंभर रुपयाला पाच किलोची गोणी आहे. उचल, आ बापरे हेवी आहे. पाच किलोची गोणी शंभर रुपयाला आहे. अशा पद्धतीने हे रेडीमेड कांद्याच्या गोणी ठेवल्या आहेत छोट्या छोट्या. आणि हा हा सुटा कांदा कसा आहे? कसा आहे? तीस रुपये किलो आहे कांदा, तीस रुपये किलो आहे. आणि ही एक गोणी आहे पाच किलोची, आपल्याला शंभर रुपयाला मिळते. म्हणजे गोणी घेणं परवडणार आहे वाटतं नाही? तर अशा पद्धतीने या बेळगाव हा गोणीतला थोडा हा गोणीतला कांदा थोडा ओला असतो असं म्हणून मी म्हणते. भरपूर लांब ठरवलेले. त्याच्यानंतर धोडी आहेत बारकी. हे मोरीचं आहे ना, मोरी आहे ना ही?
मोरी चांगले आहे हो.
हो, मोरीचे तुकडे आहेत. कसे आहे?
सहाशे रुपये किलो.
सहाशे रुपये किलो मोरी, एकदम बेस्ट हा, एकदम शेता.
मस्त माहित आहे आधी त्या सगळ्या दाखव काढल्या.
हा
हे बांगडे शंभराक चार, हे शंभराक चौदा, हे शंभराक दहा, ते शंभराक चार.
अच्छा, ठरवलेल्या मोरी. होय. ह्या काय
वागळी.
वागळी सुकवलेली? बापरे, पहिल्यांदा बघतोय मी. होय, म्हणजे काय बघूया तरी, वागळी सुकवलेली हे ही खाल्याने संधिवात वगैरे होत नाही असं काल मी ऐकलंय एका बाजारात. औषधी आहे ती वागळी, म्हणजे खाऊ काही म्हणे हाडा हाडा मजबूत वगैरे होतात. म्हणजे ताजी मिळाली तर अवश्य खाऊ काही. तसं हा सुद्धा आपल्या मोरीचे तुकडे आणि मस्तपैकी सुका मावरा ह्या पावसाची सोय करूसाठी चांगला. अशा पद्धतीने पुढे आपण गेल्यानंतर भाजीची सगळी दुकानं आहेत या लाईनला. जसं सुंदरसं बेळगाव रोडवरती हो बाजार, म्हणजे बरेचसे विक्रेते बसलेले आहेत. इथे सुद्धा सुक्या सुक्या बर्दी बिर्दी आहे ना, बोंबील पण आहे, सुकटा पण आहेत गो, बारीक सुकटा पण आहेत. होय, चांगला. हे सगळे मसाल्याचे पदार्थ आणि पुढे वेगवेगळ्या पद्धतीची दुकानं आहेत. म्हणजे काही बाजारात आपण बघतो की थोडंफार एक एक गल्ली वेगवेगळ्या गोष्टीसाठी असतात, परंतु हे सरळमिसळ दुकानात आता आपल्याला ही कपड्यां कपड्यांची भरपूर दुकानं दिसतात. बघा, परत लगेच कपड्यांच्या बाजूला लगेच सुक्या मावरा पण हा. असं म्हणजे हो दोडामार्गचो बाजार थोडंसं मिक्स बाजार वाटता. म्हणजे सगळे व्यापारी जशी जागा मिळात तशी ऍडजस्ट करून बसतात. तर इथे सगळे जी ह्या लाईनला सगळे आपण बघतो ती कपड्यांची दुकानं, साधारण सगळ्या प्रकारचे कपडे वगैरे आहेत, लहान मुलांपासून मोठ्या माणसांका उपयोग येतील असे. आणि कलिंगड आहात, मोठी आहेत गो. कसे दादा कलिंगड?
ऐंशी, शंभर, एकशे वीस, दीडशे.
ऐंशी शंभर रुपयाला मोठी कलिंगड आहेत एकदम, आणि एकदम हिरवीगार आहेत छानपैकी. कुठली आहे ती?
ही कोकणातली आपल्या क- कणकवली, नांदगाव, नांदगावची.
कोकणातली पण खायची? कणकवलीची आहे, नांदगावची आहेत. अच्छा अच्छा, म्हणजे आमच्या जवळपासची आहे, फोंडा साईडला.
हो, फोंडा साईडला.
फोंडा साईडची क- कलिंगडा कलिंगड असतात ती एकदम टेस्टी असतात, लाल असतात आतमध्ये. आणि आमच्या फोंड्याच्या बाजारात किंवा कणकवलीच्या बाजारात हे दादा सगळीकडे असतात. नांदगावपासून सगळीकडे हे कलिंगड घेऊन येतात. हे शेतकरी आहेत तिकडचे, फोंड्याचेच काय प्रॉपर?
होय होय, आम्ही बांद्याचे आहोत, पण आमचे मा- माल सगळे फोंड्यालाच असतात.
फोंड्याला असतात.
फोंडा, नांदगाव, तराळा, खारेपाटण.
अच्छा, छान आहेत, मोठी आहेत कलिंगड एकदम.
हो हो.
चला धन्यवाद. हे बघा, हे सुंदर सुंदर कपड्यांची दुकान आहे. बरेचसे लोक या बाजारामध्ये येऊन इथे आपली खरेदी करतात, कपडे घेतात. अशी ही सुंदर कपड्यांची दुकानं, सगळ्या प्रकारचे कपडे आहेत बघा. जे आपण मुंबईच्या दादरला वगैरे कपडे बघतो तसे कपडे आपल्याला या बाजारामध्ये बघूक मिळतात.
त्याच्याकडे आम्ही कपडे थोडे घेऊन घेऊन घ्या.
भराडी देवीच्या नावान हे सुद्धा दुकान आहे, स्टील सेंटर. हे बघा, द्राक्ष आले आहेत एकदम फ्रेश द्राक्ष, चिकू, आंबे. आणि हे वाट्यावर आंबे लावलेले आहेत. दोनशे रुपये, शंभर रुपये असे आंब्याच्या वाट्याचे दर आहेत. ते सगळं भाजी Market, कांदा. आणि पहिलं थोडं थंड होऊन घेऊया, उसाचा रस खा पिऊया. उन्हाच्या दिवसात थोडं उसाचा रस पिलो ना का तब्येतीसाठी चांगलं असतं असं म्हणतात. म्हणून आता आम्ही काय केलं, व्हिडिओ सुरुवात केली आणि उसाचा दु या रसाचं दुकान दिसल्यावर थंय मी आणि मृण्मयी थांबलो. आता बघूया, उसाचा रस आधी पितो, एनर्जी निर्माण करतो शरीरात आणि मग पुढे बाजारात जातो. अशा पद्धतीने डिझेलवरती चालणाऱ्या इंजिनवरती म्हणजे मशीन आहे जरा, आणि त्याच्यावरती मशीनमध्ये ऊस टाकल्यानंतर त्याच्यामधून छानपैकी असा एकदम निर्मळ ऊसाचा रस बाहेर पडतो. ऊसाचं रसाचा ग्लास. अशा पद्धतीने थंड ऊसाचा रस पिऊन आता आम्ही पुढे जाऊया, बघूया आणखी बाजारात काय काय. आता आपण बेळगाव रोडवरून परत पुन्हा एकदा वरती पिंपळेश्वराकडे जातो.
आंबे, द्राक्षा. आता हे हापूस आंब्याची प्रतिकृती आहे. कर्नाटकी हापूस बऱ्यापैकी दिसतात आता आपल्या. जे हापूस नाम हापूस नाम हापूस आंबो म्हणून कर्नाटकी हापूस भरपूर प्रमाणात बाजारात आहे. कसं आहे दादा? एकशे पन्नास रुपये किलो आहे.
दोनशे अडीचशे विकता, दीडशे लायला.
दीडशे लावलेला हा म्हणजे दीडशे रुपयात किलो. आता किलो पाच ते सहा जोखणार. आणि तो आंबो, तो हापूस आंबो म्हणजे देवगड नाही हा, तो कर्नाटकी हापूस आंबो. हा बघा. हम्म. तर इथे हे जे सेक्शन आहे तिथे थोडीफार पालेभाजी दिसतात आणि आपले बघूया पालेभाजी काय काय आहे. टोमॅटो आहेत, पालक आहे, पालेभाजी आहे बऱ्यापैकी.
एक गाजर, एक मिरची आणि टमाटा सत्तर आणि वीस, नव्वद. दहा रुपये घे बा, सांग तीन. आठ रुपये, आठ रुपये.
हा बरं आहे. तर मृण्मयी पालक घेते. उन्हाचा उन्हाचा उष्मा खूप आहे, त्यामुळे स्वाभाविक आहे मास्क लावणं गरजेचं झालेलं आहे.
टमाटर तीस, दोन किलो पन्नास.
तुझ्या मृण्मयीने पालक विकत घेतला.
दोन घे, दोन. ए आई, तिचे वहिले काढ, चार पाच किलो तो एक्स्ट्रा. तिचे वहिले काढ, वाटे वहिले.
काय काय घेतला?
पालक घेतलं, कोथिंबीर घेतली.
कोथिंबीरची एक जुडी घेतली आणि पालक घेतलं मृण्मयीने.
दोन किलो पन्नास.
चला, आमचं बा खरेदीला आत्तापासूनच सुरुवात झालेली आहे. तर मृण्मयी टोमॅटो बघतोय. टोमॅटो जरा फ्रेश वाटतात, एकदम लाल लाल आहेत. कसे आहेत टोमॅटो?
दोन किलो पन्नास.
दोन किलो पन्नास रुपयाला दोन किलो.
तीसला किलो आहे.
तीसला किलो आहेत, पण दोन किलो जर घेतले तर पन्नास रुपयाला दोन किलो. मृण्मयी काढते टोमॅटो. आता आपण पुढे जाऊया, जरा बघूया काय काय भाजी आहेत ते वाटे आहेत. सगळं भाजीचं भाजीचं सेक्शन दिसतं या ठिकाणी. भाज्यांचे वाटे लावलेले आहेत. काकडी, भोपळा मिरची, त्याच्यानंतर मिरची आहेत, गवार, सगळे वीस वीस रुपये ना. <laughs> सगळ्याचे छानपैकी वाटे लावलेले आहेत. गाजरापासून लाल,
काय घालू रे?
हो, वीस वीस रुपये वाटे आहेत सगळे. गवार सुद्धा आहे, गावठी गवार आहे ना ती? होय, गवार पण गावठी आहे. अशा पद्धतीने हे सगळी वाट्याचे दुकान आणि वीस वीस रुपयात सगळी भाजी आपल्या या ठिकाणी मिळत आली आहे. सुद्धा भाजीचे वाटे घातलेले आहेत, मिरच्या, गवार, सगळ्या प्रकारच्या आई बसल्या आहेत. आणि ही पूर्ण सेक्शन आता भाजीपाल्याचं सेक्शन आहे, त्यामुळे हे सगळे भाजीची दुकानं आहेत. आपण खाली खाली जाऊया.
मृण्मयीने भाजीपाला खरेदी केलेला आहे. सर आम्ही थोडं पुन्हा एकदा पिंपळेश्वराकडे जातोय. इथे आला
पाव किलो पन्नास.
नाही आलं घेते, अगदी मस्त फ्रेश आलंय. आणि हे पाव किलोला शंभर रुपये आलं.
पन्नास.
सॉरी, अच्छा, पाव किलोला पन्नास, म्हणजे पाव किलोचे पन्नास रुपये.
पाव किलो पन्नास.
असं सुंदर आलंय.
किती आहे? चालेल, द्या. थांबा एक.
एकदम मोठी लसूण आहे, लसूण घ्यावी हसून अशी लसूण आहे. आणि ती पाव किलो ऐंशी रुपये, पाव किलो ऐंशी रुपये ही मोठी लसूण. मस्त एकदम. बेळगाव रोडला हे दुकान आहे. चल चल झालं. हा, कशी आहे वेलची केळी? वेलची केळी कशी आहे? आणि हे मोठे हिरवी केळी पन्नास रुपये डझन आणि तीस रुपये डझन असे आहेत. आणि इथे आंबे आहेत.
सेल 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 आपल्यासाठी घेऊन आले आहेत.
रसिको हो, ह्यो दोडामार्गाचो बाजार हा मी बरेच दिवस ऐकान होतोय, त्यामुळे मुद्दाम माका ह्या बाजारात येऊचाच होता.
शंभर ते दोनशे पर्यंत होलसेल व कमी दरात.
आणि आज तो योगायोगान मी सकाळीच निघालोय मालवणवरून आणि थोडा ट्रॅफिक या सगळा फेस करत करत शेवटी आम्ही पोचलो.
सेल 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 आपल्यासाठी घेऊन होलसेल व कमी दरात.
कशी डझन आहेत वेलची केळी?
यांच्याकडे पन्नास रुपये, तिकडे तीस.
पन्नास रुपये. अच्छा, बाजाराचा दिवस आहे त्यामुळे थोडंसं ट्रॅफिक असतं या दिवसात. आणि मे महिन्यात आता बरेचसे चाकरमानी इलेले आहेत, त्यामुळे थोडं ट्रॅफिक, गाड्यांची वर्दळ मोठ्या प्रमाणात आहे. तर या ठिकाणी आपल्याला मळ्यातली भाजी, शेतात पिकवलेल्या कष्टकऱ्यांचा वस्तू आपल्याला या ठिकाणी बघू मिळतात. वांगी आहेत. कशी हो वांगी?
वांगी
पन्नास, ही वीस, ही तीस.
अच्छा, ही तीस आहेत आणि ही पन्नास. भेंडे पण आहेत वीस. तुम तुमच्या शेतातली हो, म्हणजे स्वतः कष्टकरी आपले बाजारात घेऊन बसलेले आहोत.
ही तीस, ही भेंडी गावठी तीस.
असे पुढे आपण बघूया. काजूगर विकत घेतले जातात इथे. आता हा जो रस्ता गेलाय तो म्हापशाला गेलाय, म्हापसा गोवा म्हापसा हा असा हा रस्ता आहे. या रस्त्याला ही सगळी दुकानं आहेत. मग समोर दिसतात इथे काजी विकत घेतले जातात. आज काजींचे दर सध्या काय हो? तर दो दोडामार्ग तालुका ह्यो जो असा तो काजूंच्या बियांसाठी फेमस आहे. आणि आज हय एक किलोचा दर एकशे अठरा रुपया काजू बियांचो. आणि ह्या बियांपासूनच गर काढले जातात, काजू गर, रॉ कॅशू. मोठ्या प्रमाणात हे ढीग घातलेलो आहे काजूच्या बियांचो. आणि या दोडामार्गला काजूची झाडं भरपूर आहेत. हा, काजूचं उत्पादन जास्त आहे दोडामार्गला. इकडे जाऊया जरा, म्हापसा जाणाऱ्या रस्त्यावर थोडे असे आपण जाऊया, बघूया खयची खयची दुकानं आहेत. तर तुमका कधी इला या बाजारात इला तर ह्यो बाजार तुमका फिराक मिळात. हे भाजी Market आहे वाटतं. भाजीचा आता ह्यो जो रस्तो जाता तो सावंतवाडीच्या दिशेने जाणारा रस्तो, त्या रस्त्यात सुद्धा काही दुकानं आहेत ती बघूया आपण खयची खयची दुकानं आहेत ती. पण जरा गाड्यात जास्त आणि ट्रॅफिक जाम झालेला, त्यामुळे थोडं आपणाक फिरण्याक थोडे कठीण आहे. मळ्यातल्या भाज्या आहेत, कोणकोणत्या भाज्या आहेत बघूया. भेंडी आहे, वाली आहे, सगळे कसे हो? वीस वीस रुपये दर काय हा वालींच्या जोडीचो?
हा,
वाली वाली
हे पन्नासाक तीन, हे पन्नासाक चार.
हे बघा, हे पन्नासला चार आहेत, हे पन्नासला
आणि काकडी कशी आहे?
काकडी पन्नासाक चार, पाच लाख.
तीन. काकड्या घ्यायच्या आहेत ना, हे चांगले आहेत, जरा फ्रेश वाटतात.
पन्नास
बघूया, ही
काय म्हणता? पन्नासला चार.
मळ्यातला भाजी असल्यामुळे ही फ्रेश आहे. बघूया, मुंबई काय घेते?
हळू काढा, हळू काढा, सगळं उचलून टाकू नका. आणि काय?
काकड्या घेते काकड्या.
हा, पन्नासला किती आहेत ते? चार. हा, पन्नासला चार.
चार पाच
मुळ्याची भाजी पण आहे.
पन्नासला चार आहे, पाच देत आहे मी.
अच्छा, पाच देत आहेत. मुळ्याची भाजी सगळ्या चांगल्या भाज्या आहेत. ही भाजीचीच केळी आहेत ना? ही भाजीचीच केळी आहे.
पन्नासला.
भाजीची केळी, लाल माठ, त्याच्यानंतर मुळ्याची भाजी, दोडकी हत, वाल हत, त्याच्यानंतर भेंडी आहे, सगळ्या प्रकारची भाजी आहे.
हे काढा.
भेंडी दोन प्रकारची आहे, गावठी आणि ही पण आहे काय?
दोनही गावठीचे. ही धवी आहे, हिरवी.
ही कसली?
ही धवी भेंडी.
धवी भेंडी. धवी भेंडी ही पण वीस रुपये ना?
ही चांगली असते, त्याला हे कमी असतं, चीक कमी असत.
तीस रुपये पेंडी, पन्नासला दोन.
पन्नासला दोन. अच्छा, धवी भेंडी आणि ही गावठी भेंडी आहे.
हे घ्या.
ही छोटी आहेत पण एकदम फ्रेश आहेत.
आणि का?
त्याला चीक जास्त असतो.
छान भाज्या तुमच्या तुमच्या शेती मळ्यातलीच आहे ही सगळी भाजी. हो, छान. म्हणजे हे कष्टकरी आपले शेतकरी आमचे आणि हे भाजीपाला पिकवतात आणि ह्या बाजारात घेऊन येतात. कशी हो कलिंगड ती? तीस रुपये किलो, किलोवरती विकता. अच्छा अच्छा, म्हणजे कलिंगड तीस किलोवरती आपणाक हे भेटता. चला धन्यवाद. हे सुद्धा आपणाक मळ्यातली भाजी बघूक मिळता. वाली हत लाल माठ बघा एकदम फ्रेश आहे एकदम. कशी हो जुडी लाल माठची? पन्नासला सहा ह्या जुड्या मिळणार. आणि भाजी बघा एकदम ताजी आणि लाल लाल आणि अशी ताजी आहे मस्तपैकी. असे सहा हे जुड्या पन्नास रुपयाला मिळत आले. वाली हत, शेंगे हत आणि ही भाजीची भाजीची केळी पन्नासला पाच.
आणि ही भाजीची केळी आहेत पन्नासला पाच.
आणि हे तांदूळ खायचे
आणि हे तांदूळ उकडे तांदूळ साठ रुपये शेर, किलो ऐंशी रुपये,
साठ रुपये शेर. एकदम तांदळाची क्वालिटी बघा काय जबरदस्त. ह्या तुमका कोकणातच बघूक मिळताला एवढा फ्रेश आणि तांदूळ आणि स्वच्छ तांदूळ एकदम असे आमच्या कोकणात मिळतात.
एकदम फ्रेश तांदूळ आहे.
कधी इलास या दोडामार्गच्या बाजारात तर नक्की यावा, हे तांदूळ घ्यावा आणि मुंबईत घेऊन जावा. कलिंगडा सुद्धा अगदी मोठी मोठी कलिंगडा, लाल लाल एकदम त्याची हे बघा भेस बघा कशी लाल आहे. अशी कलिंगडा तुमका मुंबईत मिळायची नाही तर ह्या दोडामार्गच्या बाजारामध्ये तुमका ही सगळी गोष्टी चांगले फ्रेश वस्तू मिळतले. आंबे हत, हापूस ह्याचे आहेत ना, हापूस आंबे आहेत ना ते कसे ते?
साडेचारशे, साडेचारशे रुपये डझन.
हा साडेचारशे रुपये डझन. आंबो बघा एक एक मस्तपैकी अगदी पिवळं धमक हा आणि मोठं आंबो हा. छान होत आंबे एकदम. चला आंबे, त्याच्यानंतर भाजी आहे, हिरवे भाज्या ह्या आपल्याला आता ह्या दोडामार्गच्या बाजारात बघूक मिळतात. बघा इथे सुद्धा दोडक्या बिडक्या आहेत. दोडके कसे आहे हो?
घातलं
कसे आहेत हे दोडक्या?
हा की पन्नास सांगतो.
हे कसे आहे? ही पन्नासाक दोन दोडकी आहेत. आता ह्या दिवसात दोडकी बघूक मिळतात. नॉर्मली आपण श्रावणात वगैरे दोडकी आपण बघतो, परंतु आमच्या ह्या दोडामार्गच्या बाजारात तुमका दोडकी पण बघूक मिळतात बघा. ना हो देव, कष्टकरी आहेत ते, चार पैसे कमवतात. बघा इथे सुद्धा पपई, आंबे, भाज्या, केळी. केळी घ्यायची आहे.
बघूया विचारूया
हो,
केळे कसे दादा?
ही ही केळी वेलची आहेत ना?
वेलची केळी.
अच्छा, वेलची केळी. हा हा,
ती भाजी विचारूया ना.
कसली होती झाली संपली.
चवळीचा पाला.
चवळीचो पालो संपलो पण. अच्छा, मृण्मयीन ह्यो चवळीचो पालो विकत घेतल्यान. त्याची भाजी पण अगदी पालेभाजी ही आत त्याची भाजी एकदम चविष्ट होता.
ताई मुंग्या बघा.
उघडे इलेत भाजी एक. ते मस्करीचो भाग आहे, काय तुम्ही लक्ष देऊ नको. नारळ हत, दोडामार्गचे नारळ दोडा दोडामार्गच्या नारळात सुद्धा चव भारी असतात, चांगले नारळ आहेत. आणि हे लाल कांद्याची वेणी आहे. आपण सफेद कांद्याची वेणी वेणी बघत इलो, पण आज हे आपला लाल कांद्याची वेणी कशी होती? हे कसं कांदे ती पाचशे रुपये. बघ्या बघ्या ती मस्त वेणी बांधली. अरे वा, कलात्मक आहे एकदम हे. हे बघा, लाल कांद्याची वेणी आहे, पाचशे रुपये ना? किती म्हणाले? पाचशे रुपयाची वेणी आहे बघा, अगदीच छानपैकी बांधलेली आहे बघा. कांदा जरा व- वैशिष्ट्यपूर्ण वाटतं ना, जरा लांब कांदा होतो. हा, लाल लाल आणि लांब कांदो, मोठे कांदे. नारळ कसे होतो?
नारळ तीस रुपये या पंचवीस.
पंचवीस आणि तीस रुपये. म्हणजे साधारण आपल्या मालवणच्या मालवण आणि देवगडच्या बाजाराप्रमाणेच या नारळांची सुद्धा किंमत असेल. चला, आता आपण चारही रस्त्यात जाऊन येलो. समोरचा रस्तो पुन्हा एकदा गोव्यात जाता तो म्हापशात. वेलची केळी घेते. वेलची केळी छान असतात चवीला.
Sale sale footwear आपल्यासाठी घेऊन आले आहेत ऐंशी टक्के सेल, शंभर ते दोनशे पर्यंत होलसेल व कमी दरात.
कशी डझन आहे ती वेलची केळी? पन्नास रुपये डझन आहे वेलची केळी. एक डझन केळी आता मृण्मयी घेते आहे.
Sale sale sale. Samarth footwear आपल्यासाठी घेऊन आले आहेत ऐंशी पर्यंत.
तऱ्हेचे आपले हे दादा मिळाले, त्यामुळे मला आकर्षित वाटले. आणि ते कुठले व्यापारी दादा तुम्ही?
आम्ही इथे चंदगड तालुका, हलकर्णी गाव.
अलकर्णी गाव, चंद्रगड तालुका, चंदगड तालुका आणि अलकर्णी गावातले मिरची घेऊन इलेले आहेत, लसूण त्यांच्या शेतातली.
चंदगड.
आणि हे चिंचेचे गोळे आहेत. कसे बाबा चिंचेचे गोळे?
घ्या शंभर रुपये किलो चीज घ्या, शंभर रुपये किलो चीज घ्या, शंभर रुपये किलो चीज घ्या, शंभर रुपये किलो.
शंभर रुपये. आणि मिरची कशी आहे? मिरची दीडशे रुपयाला, दीडशे रुपयाला मिरची.
घ्या शंभर रुपये किलो चीज घ्या, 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 शंभर रुपये किलो.
आणि छान सगळ्या गोष्टी आहेत, लसूण वगैरे हे त्यांच्या शेतातल्याच गोष्टी सगळ्या घेऊन आले आहेत. चला, धन्यवाद. आणि आपलं देवगड हापूस डायरेक्ट गाडीमधून विक्री.
घ्या शंभर रुपये किलो चीज घ्या, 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 शंभर रुपये किलो शंभर रुपये किलो घ्या, शंभर रुपये किलो चीज घ्या, शंभर रुपये किलो चीज घ्या, शंभर.
देवगड हापूस बघा कसं हो देवगड हापूस? देवगड हापूस कसं? पाचशे रुपये एक डझनचं बॉक्स हा. मायबाप रसिक प्रेक्षक हो, या दोडामार्गच्या बाजारामध्ये बरोच वेळ मी फिरतोय आणि खूप मजा आली. चार बाजूचे चार रस्त्याक जाऊन इलय मी, खयची खयची दुकानात, बाजारात काय काय इला हे दाखवण्याचा प्रयत्न केलाय. हे व्हिडिओ तुमका नक्कीच आवडात आणि व्हिडिओ आवडल्यावर व्हिडिओ लाईक व शेअर करून Armari Maratha ह्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती असाच. धन्यवाद, जय हिंद. आणि तापलेली असताली कारण काय पर्यायच नव्हतो, कारण जेव्हा झाडाखाली तेव्हा जागा नव्हती, झाडाखाली इतर पार्किंग होती. चला, आता आपली गाडी आधी पहिली थंड करूची लागतली. हा ह्या आपला रथ.